गेवराई येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या आयोजक तालुका अध्यक्ष अजय कुमार उर्फ पप्पू गायकवाड यांनी केले. दिलेल्या आश्वासनाप्रमाणे एक महिन्यात संपूर्ण प्रश्न मार्गी न लावल्यास पुन्हा आंदोलन करू. प्राध्यापक किसन चव्हाण. गेवराई प्रतिनिधी दी. 12 शतांश तालुक्यातील शोषित पीडित वंचितांच्या विविध प्रश्नांचा निपटारा करण्याच्या हेतूने गेवराई तालुका वंचित बहुजन आघाडी गेवराई तालुक्याच्या वतीने तालुका अध्यक्ष पप्पू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली गेवराई तहसीलवर जन आक्रोश महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण म्हणाले की पंडित पवार केवळ दलित, मुस्लिम, ओबीसी, आदिवासी यांचे मते घेण्यासाठी वाडी, वस्ती, तांड्यावर, पाड्यावर येतात, परंतु या लोकांचे प्रश्न सोडविण्यासाठी फक्त वंचित बहुजन आघाडी व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आंदोलन, मोर्चा काढू मार्गी लावतात. त्यामुळे जनतेने देखील पुढील काळात जो आपले प्रश्न मार्गी लावतो, जो आपल्या अडचणीवेळी खंबीरपणे सोबत राहतो, त्याच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मते दिली पाहिजेत. जनसुरक्षा विधेयक तात्काळ रद्द करण्यात यावे, गायरान जमीन सातबारा लावून देणे, गावठाण जमिनीवरील अतिक्रमण कायमचे करून पीटर देणे, घरकुलधारकाकडून सरपंच, ग्रामसेवक यांच्याकडून होत असलेली पैशाची मागणी तात्काळ बंद करण्यात यावी, विधवा निराधार यांच्या पगारी पूर्ववत करून रखडलेले अर्ज तात्काळ मार्गी लावण्यात यावेत. या विविध मागण्यांकरिता वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्य महासचिव तथा बीड जिल्हा प्रभारी किसन चव्हाण व बीड जिल्हा अध्यक्ष अजय सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली पप्पू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली गेवराई तहसीलवर भव्य अशा जन आक्रोश महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष तथा बीड लोकसभा 2019चे उमेदवार प्राध्यापक विष्णू जाधव, धम्माभाऊ साळवे, खंडू जाधव, राजेंद्र पोकळे, सुदेश पोदार, संदीप रोकडे, किरण वाघमारे, सचिन मेघडंबर, बाळासाहेब गायकवाड, किशोर भोले, रेवन गायकवाड, ज्ञानेश्वर हवाले. चौकट. जोपर्यंत प्रशासकीय अधिकारी आंदोलनस्थळी येऊन लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत जागचे हलणार नाही अशी भूमिका घेतल्यावर तहसीलदार खोमने यांनी बैठक आटपती घेत ना.